जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. जेवळीमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक घरात शिरले पाणी. जेवळी व जेवळीच्या परिसरात रात्रीच्या सततच्या पावसामुळे अनेक घरात शिरले पाणी. नागरिकांचे होत आहेत खूप हाल. जेवळीमध्ये ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने खूप मोठे नुकसान होत असल्याचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे.
हे बघ, हे पहा, घरामध्ये पाणी हो का? हे बघा, हे पहा, हे समजा सामान वगैरे भिजा लागले. हे पहा, हे बघा, इथे तर पहा, गच पाणी आहे. हे बघा, कसं कसं हे करायचं माणसानं? हे बघा, हे पहा, हे बघा, हे इथं पाणी एवढं आहे. हे बघा, हे बघा, हे पत्र्यातून डायरेक्ट पाणी घरात शिरायला लागलं. हे पहा, हे बघा, बाहेर हे फक्त हे लावलंय त्याच्यामुळं घरात नॉर्मल पाणी घुसतंय, नाही तर पूर्ण पाणी गटरीचं घरामध्ये घुसलंय. हे बघा, हे पहा, हे बघा, बघा, हे हे बघा.